हाय, कशा आहात तुम्ही सगळेजण? पुन्हा एकदा welcome आहे माझ्या vlog व्हिडिओमध्ये. आज मी छान पावसाळी भाजी जी काटवेल असते, विदर्भामध्ये काटवेल काटोल असं काहीतरी म्हणतात रानभाजी, त्याची भाजी करणार आहे. तर चला मग करूया.
पाव किलो काटवेल घेतली मी. हे औषधीयुक्त आहेत आणि आपल्याला फक्त पावसाळ्यामध्येच मिळतात आणि रानात मिळतात म्हणून याला रानभाजी पण म्हणतात. हे इन्ग्रेडियंट्स आहेत. कांदा घेतला, मिरची घेतली, अद्रक, लसूण, टमॅटोचे काप केले आणि कोथिंबीर असे मी काप केले.
कापलेत मी. तुम्ही कसे कापणार ते मला सांगा कमेंट्स बॉक्समध्ये. ओके, मी कारलीसारखेच असेच कापते सर्कलमध्ये. तुम्ही वाकडे तिकडे चौकोनी आकाराचे कसेही कापू शकता, तुमची इच्छा. खायचं आपल्यालाच आहे. <laughs>
पातेल्यामध्ये मी थोडंसं ऑइल घेतलं आहे. ऑइलला गरम झालं की मी कांदा घातला आहे त्याच्यामध्ये. छान परतून घ्यायचा आता आपण कांदा. त्याच्यामध्ये मिरची वगैरे सगळं घालून घेते. छान परतून घेऊ. एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घातली, त्याला छान शिजू द्यायचं आता.
इकडे आपलं झालं काय ऑलमोस्ट डन. बाकीचे उरलेले मसाले घालते. हे बघा, मी ते हळद घातली अर्धा चमचा, एक चमचा तिखट लहान चमचा, कारण मिरची घातली मी त्याच्यात, आणि मीठ घातलं आहे अर्धा चमचा, आणि माझा सब्जी मसाला ते घातलं आहे त्याच्यात एव्हरेस्टचं. मला त्याचा टेस्ट खूप आवडतं, चविष्ट वाटतं म्हणून. तुम्ही घरगुती घालू शकता. आता मी याच्यात टोमॅटो घालणार, हे मिक्सअप करून. ओके, मिक्सअप करूया आणि टमॅटोज घालू याच्यात. आता ह्याच्यामध्ये काटोल घालूया. आता याला मिक्सअप करून घेऊ छान मस्त आणि मंद आचेवर शिजू द्यायचं. तुम्ही पाणी घालून शिजू देऊ शकता, नाहीतर असंच मंद आचेवर शिजू द्या भाजीला. मस्त भाजी चविष्ट लागणार आहे. ओके, मी अशी शिजत ठेवणार आहे मंद आचेवर. मला असंच आवडते विदाऊट तर्री. हो, कारण माझ्या घरी खायला कोणी नाही, मी एकटीच खाणार आहे. <laughs> चला,
और इसको 10 मिनटं ठेवायचं आता. नमी कॅरेट अजून हवं तुला? देते हा, एक मिनिट. ऑलमोस्ट डन. बघा किती सुंदर कलर आलाय, मस्त दिसते बघा, छान. चला कोथिंबीर घालूया बरोबर.
बाजूलाच मशीनवर मी वरण ठेवली होती, ते ऑलमोस्ट माझी होत आली.
माझी वरण ऑलमोस्ट डन झाली. ओके, माझ्या आर्याला, लहान बाळाला जिरा मोहरीचा तडका दिलेली वरण चालत नाही, तर मी आज असंच ठेवणार आहे. कुणालाच वरण नको, तिच्यासाठीच केली आणि मला सुद्धा अशीच आवडते. ऑलमोस्ट वरण माझी डन झाली.
मी एकीकडे कुकरमध्ये भात ठेवलेली आहे.
चला भात शिजलाय बहुतेक, त्याला उतरवायचं. जेवण घेऊया ताटात. वाटीमध्ये आता मी वरण काढून घेणार. भात घेऊया आता. भाजी घेऊया आता. चला मग आता जेवण करूया, कसं झालंय ते बघू. ओके चला. तर या मित्रांनो जेवण करायला. दुपारचं जेवण रेडी झालेलं आहे. वरण आहे, भात आहे आणि काटवेल, काटोल जे वॉटेवर तुम्ही म्हणा त्याची भाजी केली. सॅलड घेतलं आहे आणि चिवडा म्हणून थोडंसं घेतलं आहे मी. तुम्ही पापडसुद्धा घेऊ शकता. तर कसं वाटलं आहे दुपारच्या जेवणामध्ये? तर चला जेवणाला चालू करूया आपण. मस्त झालं आहे जेवण, टेस्टी एकदम. म्हणजे सिंपल वरण. चला या जेवायला. Thank you.